शुक्रवारी संध्याकाळी भारतीय परराष्ट्र मंत्रालयाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. कालपासून घडत असलेल्या घडामोडींबद्दल या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली. काल संध्याकाळपासून पाकिस्ताननं भारतामध्ये ड्रोन हल्ल्याला सुरुवात केल्याचं सांगण्यात आलं होतं. भारतानं उत्तर देत हे हल्ले हाणून पाडल्याच्याही बातम्या येत होत्या. पण त्यानंतर माध्यमांकडून भारतानंही पाकिस्तानवरती ड्रोन हल्ला केलाय. लाहोर, रावळपिंडी यांसारख्या शहरांसह पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादमध्येही भारतानं हल्ला चढवल्याच्या बातम्या माध्यमांनी दिल्या होत्या. तसंच नौदलानंही पाकिस्तानच्या कराची बंदराला टार्गेट केल्याचं सांगण्यात आलं, पण याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नव्हती. त्यामुळेच शुक्रवारी संध्याकाळी होणाऱ्या परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर vyomika singh यांनी याबाबत खुलासा केला. पाकिस्ताननं केलेले हल्ले भारतानं हाणून पाडल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात आली, पण भारतानं पाकिस्तानमध्ये केलेल्या हल्ल्यांबद्दल त्यांच्याकडून कोणतीही माहिती देण्यात आली नाही. उलट पाकिस्ताननं त्यांच्या सामान्य नागरिकांची ढाल करून हल्ले केले, त्याला भारतीय वायुसेनेनं संयमानं प्रत्युत्तर दिलं अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. तसंच पाकिस्ताननं हल्ल्यासाठी वापरलेले ड्रोन हे तुर्की बनावटीचे असून त्यांनी भारतातली धर्मस्थळं आणि लहान मुलांच्या शाळांना टार्गेट केल्याचं त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे भारतानं पाकिस्तानला संयमानं उत्तर दिलं हे पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट झालं. पण त्याचवेळी पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणत त्यांना उघडं पाडण्याचा प्रयत्न भारतीय परराष्ट्र विभागाकडून करण्यात आला. पत्रकार परिषदेमध्ये भारताकडून नक्की कोणती माहिती देण्यात आली, यातून भारतानं पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर कसा आणला याचीच माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Colonel Sophia Qureshi यांनी पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यांची माहिती दिली. आठ आणि नऊ मेच्या मध्यरात्री पाकिस्तानी सैन्याकडून पश्चिमेकडील भारताच्या लष्करी तळांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी भारतीय वायू क्षेत्राचं त्यांनी अनेकदा उल्लंघन केलं. तसंच पाकिस्ताननं सैन्याकडून एल ओ सीवरती जोरदार गोळीबार केला. लेहपासून सर क्रीकपर्यंत छत्तीस ठिकाणी तीनशे ते चारशे ड्रोनचा वापर करण्यात आला. भारतीय सैन्यानं यातले अनेक ड्रोन्स पाडले. वायुरक्षक प्रणालीचं परीक्षण करणं आणि गुप्त माहिती गोळा करणं हा या घुसखोरीचा उद्देश होता. या ड्रोन्सच्या मलब्याचा फॉरेन्सिक तपास सुरू आहे. प्रारंभिक तपासानुसार हे ड्रोन्स तुर्कीचे असिस गार्ड सॉंगर ड्रोन्स आहेत अशी माहिती कर्नल कुरेशी यांनी माध्यमांना दिली. आता या ड्रोन्सबद्दल बोलायचं झालं तर तुर्कीच्या एसिस गार्ड कंपनीनं हे ड्रोन विकसित केले आहेत. हे एक सशस्त्र मानवरहित हवाई व्हेकल आहे जे तुर्कीच्या आर्मीसाठी डिझाईन केलं गेलंय. हे क्वाड्रोटर ड्रोन कमी उंचीवर चालतात. हे ड्रोन्स दिवसा किंवा रात्रीच्या मोहिमा, टार्गेट्स अचूक ओळखणं, धोका निष्क्रिय करणं आणि रिअल टाइम इमेजेस ट्रान्समिट करण्यासाठी डिझाईन केलेले आहेत. यांची जास्तीत जास्त उड्डाणाची उंची दोन हजार आठशे मीटर आहे, तर त्यांची ऑपरेशनल रेंज दहा किलोमीटर आहे. या ड्रोन्समध्ये विविध शस्त्र असतात. यामध्ये दोनशे राऊंडची नाटो मशीन गन, grenade launcher आणि एटी वन एम एम मोर्टारचा समावेश असतो. यात लेझर गायडेड मिनी मिसाईल सिस्टीमही असते. आता हीच ड्रोन्स पाकिस्ताननं भारतामध्ये हल्ला करण्यासाठी वापरली. आता जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून शस्त्र खरेदी करतो तेव्हा डील्सची माहिती जागतिक माध्यमांमध्ये दिली जाते. पण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार पाकिस्तान आणि तुर्की या दोन्ही देशांमध्ये असीस गार्ड सॉंगल ड्रोनसाठी कोणताही अधिकृत करार झाला नसल्याचं सांगण्यात येतंय. आता गेल्या काही दिवसातल्या घडामोडी बघितल्या तर तुर्कीनं आधी आपलं लढाऊ जहाज पाकिस्तानच्या समुद्र हद्दीमध्ये पाठवलं होतं. त्यानंतर तुर्की लढाऊ विमानही पाकिस्तानमध्ये आली होती. गुरुवारी कराची विमानतळावरही तुर्कीचं कार्गो विमान आलं होतं. त्याच विमानातून ही ड्रोन्स पाकिस्तानमध्ये उतरवण्यात आली असावीत आणि त्याचाच वापर भारताविरोधी पाकिस्ताननं केला असण्याची शक्यता माध्यमांकडून वर्तवली जाते. याचाच अर्थ पाकिस्तान तुर्कीच्या मदतीनं भारतावरती हल्ले करत असल्याचं आता स्पष्ट होतंय. कर्नल कुरेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतानं पाकिस्तानच्या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानातल्या चार हवाई ठिकाणांवरती ड्रोन्सनी हल्ला केला. त्यात एक रडार सिस्टीम निकामी करण्यात भारताला यश आलं. तसंच पाकिस्ताननं जम्मू काश्मीरच्या तंगधार, उरी, पूंछ, मेंढर, राजौरी, अखनूर आणि उधमपूरमध्ये जोरदार गोळीबार केला. त्यात काही भारतीय जवान जखमी झाले. तर भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरामध्ये पाकिस्तानी सैन्याचंही नुकसान झालं असं कर्नल कुरेशींनी सांगितलंय. पण याचबरोबर त्यांनी एक महत्त्वाची माहिती दिली. पाकिस्ताननं आपलं नागरी हवाई क्षेत्र बंद केलेलं नाही. पाकिस्तान आपल्या नागरी विमानांचा ढाल म्हणून उपयोग करतोय. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताकडून हवाई हल्ल्यानं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल याची जाणीव असतानाही पाकिस्तान मुद्दामून सामान्य नागरिकांचा ढाल म्हणून वापर करतोय असंही कर्नल कुरेशी यांनी सांगितलंय. यासाठी त्यांनी एक पुरावाही सादर केला. भारतानं आपली नागरी विमान सेवा बंद केलेली असताना पाकिस्तानमध्ये मात्र कराची ते लाहोर दरम्यान नागरी विमानं सुरू आहेत. याबाबत त्यांनी एक स्क्रीनशॉटही दाखवला. पण भारतीय वायुसेनेनं प्रत्युत्तर देताना खूप संयम दाखवला आणि आंतरराष्ट्रीय नागरी वायुसेवेची सुरक्षा सुनिश्चित केली, अशी माहिती कर्नल sophia qureshi आणि विंग कमांडर vyomika singh यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. म्हणजेच पाकिस्तान त्यांच्याच देशातील सामान्य लोकांचा भारतावर हल्ला करण्यासाठी आणि भारताच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी वापर करत असल्याचं भारतानं स्पष्ट केलं. पण भारत मात्र पाकिस्तानला उत्तर देताना फक्त त्यांच्या लष्करी तळांना टार्गेट करतोय. त्यांच्या सामान्य नागरिकांना धोका पोहोचेल अशी कोणतीही पावलं भारताकडून उचलली जात नसल्याचं भारतानं सिद्ध केलंय. आता भारतानं operation sindoor अंतर्गत पाकिस्तानमधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले होते. तेव्हा पाकिस्तानी मीडिया आणि त्यांच्या नेत्यांकडून भारतानं पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांवरती हल्ला केल्याचं सांगितलं होतं. त्यासाठी काही खोटे फोटो आणि व्हिडिओही पाकिस्ताननं दिले. त्यांचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनी माध्यमांना माहिती देताना पाकिस्तानातील सव्वीस जणांचा मृत्यू झाला तर चाळीस पेक्षा जास्त जण जखमी झाल्याचं सांगत होते. पण त्यात काही लहान मुलांचाही समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. पण आपल्या संयमी भूमिकेतून हे सगळे दावे खोटे ठरवून भारतानं पाकिस्तानला अख्ख्या जगासमोर उघडं पाडल्याचंच आता बोललं जातंय. या पत्रकार परिषदेमध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनीही माध्यमांना माहिती दिली. पाकिस्ताननं दावा केलाय की त्यांनी भारताच्या कोणत्याही धार्मिक स्थळांवरती हल्ला केलेला नाही, पण त्यांनी पूंछमधल्या गुरुद्वारावरती हल्ला केलाय. त्यात काही शीख धर्मीयांचा मृत्यूही झाला. याबद्दल आम्ही कालही माध्यमांना माहिती दिली आहे. पण या हल्ल्याची जबाबदारी घेण्याऐवजी पाकिस्तानकडून धक्कादायक दावे करण्यात आले आहेत. हे हल्ले भारतीय वायुदलानं केले असून त्याचा खोटा आरोप ते पाकिस्तानवरती लावत असल्याचं त्यांच्या नेत्यांकडून सांगितलं जातंय. हा जगाची दिशाभूल करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न आहे जो कधीही यशस्वी होणार नाही. पाकिस्ताननं हे आरोप करणं हे त्यांचा घाणेरडा इतिहास दाखवतो असं परराष्ट्र सचिव मिस्री यांनी सांगितलं. पाकिस्ताननं डागलेला एक बॉम्ब पूंछमधल्या ख्राईस्ट स्कूलजवळ पडला. यात स्कूलच्या एका विद्यार्थ्याला आपला जीव गमवावा लागलाय. ख्रिश्चन कॉन्व्हेंटवरही बॉम्ब पडलाय. काही लोकांनी अंडरग्राऊंड हॉलमध्ये लपून आपले प्राण वाचवले. पाकिस्तानी सैन्य चर्च, गुरुद्वारा आणि मंदिरांना लक्ष्य करत असल्याची माहिती मिस्त्री यांनी दिली आहे. पाकिस्तानकडून त्यांच्याच नागरिकांचा ढाल म्हणून होणारा वापर, तो तुर्कीची घेत असलेली मदत आणि धार्मिक स्थळांवर होणारे हल्ल्यांबद्दल भारतानं सांगितलंय. या सगळ्यातून पाकिस्तानला जगासमोर उघडं पाडण्याचं काम भारतानं केलंय. भारत पाकिस्तानचे हल्ले हाणून पाडत ऑनफिल्ड वॉरमध्ये पाकिस्तानला उत्तर देतोच आहे, पण पाकचा खरा चेहरा समोर आणून भारत पाकिस्तान विरुद्धच्या डिप्लोमॅटिक वॉरमध्येही यशस्वी होत असल्याचं दिसून येतंय. भारताच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.